घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
माझं नाव देवीदास बाळकृष्ण परब, गाव देवगड तारामुंबरी. आमची ही जी पालखी आहे, या पालखीचं आयोजन श्री क्षेत्र तारामुंबरी श्री विठ्ठल रखुमाई मंदिर तारामुंबरी याच्या मार्फत आयोजित करण्या करण्यात आलेली आहे. आणि ही जी पालखी आहे ती आमची तारामुंबरी ते सासवड, सासवड ते पंढरपूर आणि पंढरपूरवरून परत तारामुंबरीला आपण रिटर्न येणार आहोत. ही पालखी काल दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी तारामुंबरी विठ्ठल रखुमाई मंदिर येथून पालखीने प्रस्थान केलेलं आहे. प्रस्थान केल्यानंतर आमच्या ग्रामदैवतांना भेटी देत देत आम्ही दिरबादेवी, ब्राह्मणदेव मंदिर यांना भेटी देऊन आम्ही तळेबाजार म, कोंडामा इथे बाळूमामांच्या मंदिरामध्ये दुपारचा महाप्रसादाची व्यवस्था केलेली होती. अत्यंत सुंदर व्यवस्था या ट्रस्टने केलेली होती आणि भाविकांनी सुद्धा अत्यंत उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभाग घेतला. जवळपास दोनशे ते अडीचशे भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. ठिकठिकाणची जी मंडळ होती त्या मंडळाने सुद्धा चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यानंतर दुपारनंतर तळेबाजार, तळेबाजारच्या नंतर आम्ही शिरगावला दाखल झालो. शिरगावमध्ये सुद्धा शिरगावचे जे वारकरी आहेत आपले सर्वोत्तम साटम, या वारकरी संप्रदायाने आमचं जंगी स्वागत केलं, चांगल्यापैकी स्वागत केलं. आणि त्यानंतर आम्ही काल हडपीड येथे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आज इथे दाखल झालो. रात्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये हरिपाठ झाला, त्याच्यानंतर कीर्तन झालं, स्वामींची आरती झाली आणि त्यानंतर महाप्रसादाची सुद्धा उत्तम व्यवस्था या मंडळाने केलेली आहे. त्याबद्दल श्री विठ्ठल रुक्माई मंदिर तारामुंबरी या मंडळामार्फत मी या श्री स्वामी समर्थ मठ हडपीड या मंडळाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे पहिलंच वर्ष आहे. आमचे गावचे ग्रामस्थ हभप श्री नामदेव महाराज तळवडकर हे गेली दहा ते बारा वर्ष जी वारी करत आहेत आणि ती वारी करत असताना त्यांनी आमच्या ग्रामस्थांसमोर प्रस्ताव ठेवला की आपल्या गावात एवढं मोठं सुसज्ज असं विठ्ठल मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जर आपण आपल्या गावातून जर वारी घेऊन गेलो तर कसं होईल. तर त्यावेळी आमच्या मनात एक खंत होती की कारण आम्ही ज्यावेळी हे मंदिर बांधण्यासाठी संकल्प केला होता त्यावेळी जयंत साळगावकर या यांच्याकडे आमची जी विश्वस्त मंडळ कमिटी होती ती कमिटी बांधकाम समिती गेली होती आणि तेव्हा साळगावकर सरांनी आम्हाला विचारलं त्या बांधकाम समितीला की गावात विठ्ठल मंदिर बांधताय तुम्ही, पण तुमच्या गावात वारकरी किती आहेत? तर तिथे आमचं मंडळ थोडंसं निरुत्तर झालं. ती एक खंत होती, पण ती जी खंत होती ती आमच्या श्री हबप नामदेव तळवडकर महाराजांनी अत्यंत अगदी सहजपणे या वारीच्या माध्यमातून आमची निभावून नेली आणि एक भक्तिपूर्ण वातावरणात आजच्या या वारीचं आम्ही प्रस्थान केलेलं आहे. या आमच्या वारीचं पंढरपूरमध्ये आगमन तीन तारीखला होणार. तीन ते सहा तारीख ही जी आमची पंढरपूर वारी आहे ती सोपान काकाच्या वारीमध्ये समाविष्ट होणार आहे. दिनांक तेवीस तारीखला आमची जी वारी आहे ती सोपान काकांच्या दिंडीमध्ये सहभागी होईल. या दिंडीमध्ये आमच्या वारीचा क्रमांक आहे ब्याऐंशी. ब्याऐंशी या क्रमांकामध्ये रथाच्या पाठीमागे आमची ही वारी आहे. ही वारी सोपान काकांच्या वारीमध्ये सामा समाविष्ट होणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.